नमस्कार महाराष्ट्र या आपल्या चॅनलवरती आज आपण बघणार आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठीच्या शर्यतीमध्ये नक्की कोण आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पद हे कशा पद्धतीनं दिलं जातं किंवा ती प्रोसेस नक्की काय आहे ती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरा मुद्दा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जास्तीत जास्त किती मंत्री असू शकतात ते आपण बघणार आहे आणि विरोधी पक्षनेता असेल का किंवा नसेल तर काय त्याची कारणं आहेत, या पूर्ण तिन्ही गोष्टींवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. ठीक आहे, नमस्कार, मी मनीष यादव आपल्या नमस्कार महाराष्ट्र या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. बघा मित्रांनो, पहिला मुद्दा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या पदाच्या शर्यतीमध्ये नक्की कोण कोण आहे. तर आता जर आपण महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या काय आपल्या विधानसभेच्या जागा आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी जर पक्षाची बळाबळ बघितली की कोणी किती जागा घेतलेल्या आहेत तर आपण कॅल्क्युलेट केलं तर एकशे बत्तीस जागा ह्या बीजेपीनं जिंकलेल्या आहेत. त्याच्यानंतर शिंदे गटामध्ये शिवसेना शिंदे गटाने सत्तावन्न जागा जिंकलेल्या आहेत आणि अजित पवार गटाने राष्ट्रवादी यांनी एक्केचाळीस जागा घेतलेल्या आहेत. म्हणजे जर महायुतीचा आकडा बघितला तर तो आकडा जातो साधारणतः दोनशे तीस वरती. ओके, बाकी काही इतर अपक्ष सुद्धा त्यांच्या बाजूने असतील किंवा इतर गोष्टींचा सुद्धा त्यांना सपोर्ट असू शकतो. आणि बारा तुम्ही जर थोडक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं बघितलं तर दहाच फक्त आमदार त्यांना निवडून आणता आले. थोडक्यात उबाठा गट शिवसेनेचा जर विचार केला तर त्यांच्याकडे फक्त वीस आमदार आहेत आणि काँग्रेसकडे फक्त सोळा आमदार आहेत. ओके, म्हणजे ही संख्या बघितली तर आपल्याला एवढं तरी कन्फर्म आहे की महायुतीचं सरकार बनणार, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. पण त्या महायुतीमध्ये सुद्धा तीन गट आहेत, एक बीजेपी, दुसरे शिंदे गट आणि तिसरा अजितदादांचा गट. ठीक आहे, तर याच्यामध्ये शिंदे गटाच्या आमदारांना असं वाटतंय की शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, कारण त्यांनी खूप कामं या मागच्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये केली मुख्यमंत्री असताना. ठीक आहे, आणि एक त्यांचा एक महाराष्ट्रामध्ये एक चेहरा बनलेला आहे मुख्यमंत्रीचा पदाचा. आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्रीच्या थोडक्यात आपण त्यांच्याच नियंत्रणात म्हणू शकतो किंवा त्यांच्याच आधिपत्याखाली ही निवडणूक सुद्धा लढवली, एक चेहरा म्हणून शिंदे साहेब होते असं हे शिंदे गटाचं म्हणणं आहे. अजितदादांची पण मागणी आहे, अजितदादा गट अजितदादाच्या गटाचे जे काही लोक आहेत त्यांनाही वाटतंय की आमचा नेता हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि ऑब्व्हियसली बीजेपी कडून फडणवीस साहेबांचं नाव आहे. ठीक आहे, हे तीन नावं तरी आपल्याला हे चर्चेत सध्या तरी दिसतात. पण बीजेपीचा असं आहे की बीजेपी कोणाला कुठलं पद देईल हे कधीही सांगता येत नाही, अचानक त्यांच्याकडे कुठलाही पद, कुठलीही व्यक्ती या पदासाठी येऊ शकते. ठीक आहे, पण सध्या तरी हे तीन चेहरे आहेत चर्चेमध्ये. आता मुख्यमंत्री होण्यासाठी नक्की प्रोसेस काय आहे, तर मित्रांनो ही प्रोसेस खूप महत्वाची आहे. प्रोसेस अशी आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे पंचेचाळीस ही मॅजिक फिगर आहे आपली, एकशे पंचेचाळीस महाराष्ट्राची मॅजिक फिगर आहे. एकशे पंचेचाळीसचा आकडा ज्याने कोणी गाठला, ज्याला बहुमत सिद्ध करता आलं, एकशे पंचेचाळीसचं बहुमत, ओके, तर ते व्यक्ती म्हणजे ती व्यक्ती आपल्याकडे मुख्यमंत्री पदावरती गेलेली बघायला मिळते. आता त्या मी तुम्हाला आकडा याच्यासाठी सुरुवातीला सांगितला, एकशे बत्तीस हे बीजेपीचे आहेत. जर अजून बीजेपीकडे तेरा आमदार असते तर बीजेपी वन हंड्रेड आपण म्हणू शकलो असतो की सत्तेमध्ये आली असती. तसं त्यांची युतीचं सरकार आहे हे थोडक्यात, पण तरी सुद्धा जर व्हायचंच असतं तर डायरेक्ट तशा पद्धतीचंही होऊ शकलं असतं, पण त्यांच्याकडे तेरा आमदार तसे बघायला गेलं तर कमी आहे. मग याच्यासाठी त्यांना शिंदेची आणि अजितदादांची आवश्यकता आहेच, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. ठीक आहे, एकशे पंचेचाळीसची मॅजिक मॅजिक फिगर ही गाठण्यासाठी महायुतीचा विषय नाही, महायुती दोनशे तीस वर गेलेली आहे. इथे विरोधी पक्षाचाच प्रश्न आहे, ते आपण बघूया त्याच्याबद्दल. ठीक आहे, पण इथे तुम्हाला तीन चेहरे बघायला मिळतात, जे की शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत आणि अजितदादा आहेत. ओके, तर याच्यामध्ये सर्वाधिक चान्सेस जे कोणाला असतील तर ते फडणवीस साहेबांना आहेत. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की सत्तर टक्केपेक्षा जास्त, सत्तर ऐंशी टक्के चान्सेस हे फडणवीस साहेबांना आहेत, जे काय आकडा वगैरे बघता. ठीक आहे, दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री पदावरती राहिलेली व्यक्ती असल्या कारणानं अगदी शिंदे गटाची सुद्धा ती मागणी आहे, त्याच्यामुळं शिंदे साहेब सुद्धा या चर्चेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, हे दोन नावं खूप जास्त चर्चेमध्ये आहेत मुख्यमंत्री पदाच्या. ओके, आता मुख्यमंत्री बनण्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बहुमताचा आकडा सिद्ध करणं किंवा तेवढ्यापर्यंत आपण पोहोचलो ते त्यांच्याकडे आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक याच्या आधीची प्रोसेस अशी आहे की प्रत्येक पक्षानं आपला एक नेता डिसाईड करायचा असतो, तो त्यांनी आता ती प्रोसेस चालू आहे महाराष्ट्रामध्ये, आपापल्या पक्षाचा नेता डिसाईड करणं. ओके, त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट, आपण जे दुसरा मुद्दा बघणार होतो तर तो मुद्दा म्हणजे असा की याच्यामध्ये जे काही महाराष्ट्रातलं आपण वातावरण बघितलं निवडणुकीचं, तर याच्यामध्ये विरोधी पक्षाचा जो मुद्दा आहे, त्या विरोधी पक्षाच्या मुद्द्यावरती जर नीट लक्ष घातलं तर विरोधी पक्षासाठीचा जो क्रायटेरिया असतो, विरोधी पक्ष बनण्यासाठी, विरोधी पक्षाचा नेता बनण्यासाठी महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या जागा आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्यापैकी दहा टक्के जागा त्या पक्षाच्या निवडून यायला हव्यात. आता याच्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीचे जर दहा टक्के आपण काढले तर अठ्ठावीस पॉईंट आठ येतात, म्हणजे थोडक्यात एकोणतीस जागा, एकोणतीस आमदार त्या पक्षाच्या असायला पाहिजे ज्याला विरोधी पक्षनेता बनायचा आहे. ओके, आता जर विरोधी गटामध्ये जर आपण बघितलं महाविकास आघाडीच्या बाजूने, तर महाविकास आघाडीकडे तीन पक्ष आहेत. एक उबाठा गट, शिंदे म्हणजे शिवसेना उबाठा गट, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या, त्यांच्याकडे वीस जागा आहेत, त्याच्यामुळे त्या क्रायटेरियातून तेही बाहेर पडतात. काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेसकडे फक्त सोळा जागा आहेत, त्याच्यामुळे तिथेही विरोधी पक्षनेता असणं स्वाभाविकपणे नाहीच होणार आहे. ठीक आहे, आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा गट जर बघितला तर त्याच्यामध्ये दहा जागा असल्या कारणानं तोही मुद्दा तिथं आपल्याला खोडून काढता येते की इथे विरोधी पक्ष नेताच नसेल. आता महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेताच नसेल का या अटींचा जर विचार केला तर हा एक प्रश्नचिन्ह तुमच्या समोर आलेला असेल, त्याचं तुम्हाला उत्तर नक्की मिळालेलं असेल की आपल्याकडे विरोधी पक्षनेता ज्या काय अटी शर्ती आहेत त्याच्यानुसार तरी नसेल. ठीक आहे, तिसरा मुद्दा मंत्रिमंडळाचा होता. मंत्रिमंडळामध्ये जास्तीत जास्त किती मंत्री असू शकतात, तर मित्रांनो लक्षात घ्या, मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर आपल्याकडे ज्या काही जागा आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या पंधरा टक्के पर्यंत मंत्रिमंडळ असू शकतं. म्हणजे पंधरा टक्के म्हणजेच त्रेचाळीसचा आकडा येत होतो. आता त्रेचाळीस जागांपेक्षा म्हणजे त्रेचाळीस सदस्यांपेक्षा जास्त सदस्य हे मंत्रिमंडळामध्ये असू शकणार नाहीत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता त्रेचाळीस हे मंत्रिमंडळामध्ये असणार आहेत. त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री असे दोन दर्जे आपण बघतो. याच्यामध्ये तेहतीस जास्तीत जास्त कॅबिनेट मंत्री असू शकतात, दहा राज्यमंत्री असू शकतात. ओके, आता तीन पक्ष असल्या कारणानं त्याच्यामध्ये सुद्धा रस्सीखेच आपल्याला बघायला मिळेल आणि हे सत्तेचं राजकारण आपण काही दिवसांमध्येच आपल्याला ते उघड सुद्धा होईल. ठीक आहे, दोन तीन दिवसामध्ये या चित्र सगळं आपल्याला स्पष्ट होईल की कोणाला किती कॅबिनेट मंत्रीपद मिळत आहेत, कारण आमदारांची संख्या सुद्धा खूप जास्त आहे, दोनशे तीस आहेत. त्या दोनशे तीस मधून त्रेचाळीस जास्तीत जास्त ते पण देऊ शकतात आणि कमीत कमी ते बारा पर्यंत सुद्धा राहू शकतं. ज्यांना कोणाला समजा वाटतंय सरकारला असं की नाही आपण जास्त मंत्रिमंडळ घ्यायचंच नाही, तर कमीत कमी ते बारा पर्यंत राहू शकतं आणि जास्तीत जास्त ते त्रेचाळीस पर्यंत जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. ही माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. आता बारा तर राहणार नाही, त्याच्यावरती ती संख्या त्रेचाळीस पर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे, कारण तीन तीन पक्ष आपल्याकडे असल्या कारणाने या महाविकास सॉरी महायुतीमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला तो आकडा बघायला नक्की मिळेल. आणि याच्यामध्ये जर आकडेवारी जर विचारात घेतली तर साधारणतः वीस ते बावीस पर्यंतचे मंत्री हे बीजेपीचे जाऊ शकतात, बारा पर्यंतचे साधारणतः बारा चौदा पर्यंतचे मंत्रिमंडळामध्ये मंत्रींची वर्णी ही शिंदे गटाची लागू शकते आणि नऊ दहा हे साधारणतः अजितदादांचे असू शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीचं हे मंत्रिमंडळ आपल्या महाराष्ट्राचं असेल. तिन्ही प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून केला. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल, त्याच्या शर्यतीमध्ये कोण कोण आहेत हे सुद्धा आपण बघितलं. त्याच्यानंतर आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता असण्यासाठीची जी काही क्रायटेरिया आहे, पात्रता आहे, ती आपल्या सध्या महाराष्ट्रात कुठं दिसत नाहीये. ओके, आणि तिसरा मुद्दा आपण बघितला की जे काही मंत्रिमंडळ असेल तर त्याच्यामध्ये कोणाचा किती वाटा असेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत, महाराष्ट्र ज्या काय महाराष्ट्रात आपल्या घटना घडतात ते तुम्हाला पोहोचवण्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या या चॅनलला नक्की जोडले जा, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. ठीक आहे, धन्यवाद.